नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागामधील जे काही अधिकारी असणार आहेत, कर्मचारी असणार आहेत, यांचे जे काही वेतन आहे ते वेतन अदा करण्यासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आज आला आहे, तो आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट ही जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की आपले जे काही आर्थिक वर्ष जे काही चालू आहे, म्हणजेच की 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले जे काही अधिकारी असणार आहेत, कर्मचारी असणार आहेत, यांचे वेतन हे अदा करण्यासाठी निधी हा वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की महिला व बाल विकास विभाग 2025 / प्रत क्रमांक 52/का 7 अ असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, GR दिनांक 10 ऑक्टोबर 2025 असा आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2025 / प्रत क्रमांक 44 / अर्थ 3 दिनांक 7/4/2025 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे दिनांक 16/9/2025 रोजीचे पत्र. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की समक्रमांकाचा दिनांक 22/4/2025, दिनांक 30/4/2025, दिनांक 23/5/2025, दिनांक 2/7/2025 ते दिनांक 24/7/2025, दिनांक 21/8/2025 रोजीचा शासन निर्णय. मित्रांनो, हे आपण फक्त संदर्भ म्हणजेच की वाचा क्रमांक पाहिले आहेत. आता आपण डायरेक्टली शासन निर्णय हा काय तो सर्व आपण जाणून घेऊयात. नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे ते सर्व आपण अपडेट समोर पाहूयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखा शीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे माहे ऑक्टोबर 2025चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखा शीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 7 प्रमाणे एकूण 50 कोटी फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले जे काही अधिकारी आहेत तसेच कर्मचारी आहे यांचे माहे म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचे जे काही मानधन आहे ऑक्टोबर 2025चे ते अदा करण्यासाठी एकूण 50 कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित तसेच खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर नेमकी ते 50 कोटी कसे वितरित केले जाणार आहेत ते खालील तक्त्यात आपण समजून घेऊयात. या तक्त्यामध्ये सर्वप्रथम आपण लेखा शीर्ष या ठिकाणी पाहूयात. लेखा शीर्ष 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम 22 36 19 45 01 वेतन यासाठी या लेखा शीर्षकासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे ती म्हणजे की एकूण 72 कोटी एवढी ही आहे. त्यानंतर पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून दिलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 50 कोटी 4 लाख एवढा जो काही निधी आहे तो एकूण उपलब्ध करून हा दिलेला आहे पुरवणी मागणीद्वारे. आणि एकूण जी काही तरतूद होणार आहे 2025 ते 26 मधील या लेखा शीर्षकासाठीची ती म्हणजे की 122 कोटी 4 लाख एवढी ही होणार आहे. आणि यापूर्वी त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण 60 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे या लेखा शीर्षकासाठी तो म्हणजे की एकूण 10 कोटी एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित केला जाणार आहे या लेखा शीर्षकासाठी. चला तर यानंतर लेखा शीर्षही पाहूयात. यानंतरचे दुसरे जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की 0006 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 22 36 21 73 36 सहाय्यक अनुदाने वेतन यासाठी अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे ती म्हणजे की 255 कोटी एवढी ही आहे. आणि पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध तरतूद जी काय आहे ती म्हणजे की 186 कोटी 54 लाख एवढी आहे. आणि एकूण जी काही होणारी तरतूद जी काय आहे 2025 ते 26 मधीलची ती म्हणजे की 441 कोटी 54 लाख एवढी ही होणार आहे. आणि त्यापैकी जी काही यापूर्वी वितरित केलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 239 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की एकूण 40 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. आणि असे जे काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे ती म्हणजे की 327 कोटी एवढी जी काही आहे ती एकूण अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून दिलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 236 कोटी 58 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे म्हणजेच की पुरवणी मागणीद्वारे हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि एकूण तरतूद जी काय आहे 2025 ते 26 मधील ती म्हणजे की 563 कोटी 58 लाख एवढी जी काय आहे ते एकूण तरतूद आहे मित्रांनो. आणि त्यापैकी यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 299 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे वितरित करावयाचा जो काही एकूण निधी आहे तो म्हणजे की 50 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 279/का 1472 दिनांक 9/9/2025 व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 276/व्यय 6 दिनांक 26/9/2025 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा 20 25 10 10 49 08 80 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन GR घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.